सोलापूर बार्टीच्या प्रकल्प अधिकारी प्रणिता कांबळे यांचा कोल्हापुरात सन्मान. सामाजिक न्याय विभागांच्या अर्थात बार्टीच्या प्रकल्प अधिकारी प्रणिता कांबळे यांना कोल्हापूरच्या आदर्श फाउंडेशनच्या वतीने आदर्श प्रशासकीय सेवा सन्मान करून पर्सन ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोल्हापूरच्या राजर्षी शाहू स्मारक सभागृह येथे झालेल्या समारंभात सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन प्रणिता कांबळे यांचा गौरव करण्यात आला. अध्यक्षस्थानी ठाकरे गट सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख योजना पाटील ह्या होत्या. यावेळी शिरोळच्या माजी उपनगराध्यक्षा कमलाबाई शिंदे, राज्य कर निरीक्षक दीपाली लोहार, पश्चिम महाराष्ट्र सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रदीप माने पाटील, शाहू साखर कारखान्याच्या संचालिका रेखाताई पाटील, माजी सरपंच प्रताप पाटील, माजी सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष संजय माने, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुमन साळुंके, अभिनेते डॉक्टर दगडू माने, निवेदिता शिंदे, हर्षवर्धन शिंदे, स्नेहल शिंदे, अमरसिंह शिंदे, शिल्पा महात्मे, अश्विनी माळी, संजय भोसले, संजय काटे यांच्यासह आदर्श फाउंडेशनचे प्रमुख विजय लोहार, कार्यवाह वनिता लोहार आदी उपस्थित होते. प्राध्यापक गंगाराम सातपुते यांनी स्वागत तर अभिनेते श्रीनिवास कळसे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वरी देशपांडे यांनी केले.